लखोटिया महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची कोंढाळीची विद्यार्थिनी नागपूर जिल्ह्यातून अव्वल. श्रावणी सोमणकर हिने मिळवले विक्रमी 99.60% गुण. नागपूर जिल्ह्यातील कोंढाळी येथील लखोटिया विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाने यावर्षीच्या बोर्ड परीक्षेत उत्कृष्ट यश मिळवले आहे. शाळेची विद्यार्थिनी श्रावणी सोमणकर हिने 99.60% गुण प्राप्त करून नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण विभागातून प्रथम क्रमांक पटकावला आहे, ज्यामुळे शाळेचे नाव गौरवाने उंचावले आहे.
प्रथमतः तुझं India News 21 तर्फे खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
काय सांगू शकशील, तू प्रथम आलेली आहे लाखोटिया बुतडा कनिष्ठ महाविद्यालयामधून, काय सांगू शकशील?
सर, काही नाही, यांचं सगळं श्रेय माझ्या सगळ्या वर्ग माझ्या शिक्षकांना, मला शिकवणाऱ्या शिक्षकांना आणि माझ्या आईवडिलांना.
अभ्यासाचं तुझं कसं नियोजन होतं? घर ते शाळा कसा प्रवास होता, काय सांगू शकशील?
अभ्यासाचं माझं नियोजन सकाळी 4 वाजता उठायचं, सकाळी 4 ते 6 अभ्यास, त्यानंतर माझी 7 वाजता ट्युशन असायची, 7 ते 8 एक म्हणजे 6 ते 7 एक ट्युशन, 7 ते 8 दुसरी ट्युशन, मग त्यानंतर घरी जायचं, फ्रेश व्हायचं, 11 वाजता पुन्हा शाळेत, 11 ते 5 शाळा करायची, 5 वाजता घरी जायचं, एक तास म्हणजे अर्धा तास लागतो इथून घरी जायला, अर्धा तासानंतर घरी गेलं की फ्रेश व्हायचं, 7 ते 9 अभ्यासाचं नियोजन आणि नंतर जेवण वगैरे केल्यावर परत रात्री 10 वाजेपर्यंत अभ्यासाचं नियोजन, त्यानंतर थोडी आराम करून मग सकाळी परत उठायचं.
तुझे जे ज्युनियर आहे नववीमधून आता दहावीत गेलेले आहे यावर्षी, तर त्यांना काय सांगू इच्छिते तू?
त्यांना मी हे सांगू इच्छिते की अभ्यास करत असताना एक आपण ध्येय ठेवून अभ्यास केला पाहिजे आणि आपला एक टाईमटेबल बनवला पाहिजे रोजचा. त्या टाईमटेबलनुसार रोज टाईमटेबल जर फॉलो केला तर आपण नक्कीच यश मिळवू शकतो.
समोर भविष्यामध्ये काय होण्याचं तुझं म्हणजे स्वप्न आहे, काय सांगू शकशील?
मला भविष्यात डॉक्टर व्हायचं आहे.
तुझ्या पुढील भविष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
आपल्या सोबत प्राचार्य बुटे सर आहेत. सर, आपल्या शाळेतील विद्यार्थिनी ही प्रथम आलेली आहे 99.60% घेऊन, त्यासोबत इतर विद्यार्थीसुद्धा गुणवत्तेमध्ये आलेले आहेत, तर काय सांगू शकाल आपण यासोबत?
आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम आणि त्यांना शिकवणारे आमचे शाळेचे विषय शिक्षक, वर्ग शिक्षक यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यासोबत त्यांच्या पालकांनीसुद्धा त्यांना साथ दिली. त्यामुळे आमच्या या संस्थेला असं भरघोस यश मिळालं. मागील वर्षीसुद्धा आमच्या शाळेतील महाराष्ट्रातून पहिली मुलगी याचा आमच्या शाळेला बहुमान मिळाला. हीच परंपरा या व्यवस्थेमुळे पुढेसुद्धा अशी कायम राहील अशी मला आशा आहे. शाळेचं व्यवस्थापक मंडळ यामध्ये सक्षम आम्हाला मार्गदर्शन व प्रेरणा देतं. गावकरी, पालकवर्ग यांचंसुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य आहे. यामुळेच आम्ही हे यश मिळवू शकलो आहे.
श्रावणीच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शाळेच्या व्यवस्थापन मंडळाने आणि प्राचार्य सुधीर बुटे यांनी तिचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. प्राचार्य बुटे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले आहे की श्रावणीने आपल्या कठोर परिश्रमाने आणि सातत्यपूर्ण अभ्यासाने हे यश संपादन केले आहे.
तिने केवळ शाळेसाठीच नव्हे तर संपूर्ण कोंढाळीसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. आपल्या यशाबद्दल बोलताना श्रावणी म्हणाली, माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या कुटुंबाने मला नेहमीच पाठिंबा दिला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी हे यश मिळवू शकले. मी त्यांची खूप आभारी आहे. लखोटिया महाविद्यालयाच्या या अभूतपूर्व यशाबद्दल संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. व्यवस्थापन मंडळाने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
लखोटिया भुतडा येथील संस्थेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे. नमस्कार सर, India News 21मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगू शकाल या यशाबद्दल?
मी सर्वांना शुभेच्छा देतो सर्वांना की चांगले मार्क मारले, रिजल्ट भी बहुत अच्छा आया, इसलिए मैं बहुत सबको धन्यवाद देना चाहता हूँ.
लखोटिया भुतडा कनिष्ठ महाविद्यालय कोंढाळी येथील परीक्षक सोलाव सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर. सर, काय सांगू शकाल या यशाबद्दल?
अगदी अभूतपूर्व ऐतिहासिक यश आहे, कारण ग्रामीण भागातील अगदी सर्वसामान्य कुटुंबातील हे विद्यार्थी फक्त 2 मार्क कटलेले आहे. पूर्णपैकी पूर्ण महाराष्ट्रातून 2 मार्क जर तिला मिळाले असते तर पूर्ण महाराष्ट्रातून ती टॉपर राहिली असती. फक्त सर्व विषयामध्ये तिला आउट ऑफ आउट, सायन्समध्ये आउट ऑफ आउट आहे, मॅथ्समध्ये आउट ऑफ आउट आहे. असं हे अगदी अभूतपूर्व अशा प्रकारचं यश आहे. 90%च्या वर 18 विद्यार्थी आलेले आहे आणि अगदी परिस्थिती बाकी वातावरण याचा अभाव असतानाही असं उत्तुंग यश या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेलं आहे. हे खरोखर गौरवास्पद आहे, भूषणावह आहे. आपल्या काटोल तालुक्यासाठी आहे, जिल्ह्यासाठीही ती आनंदाची बाब आहे. एकूण संपूर्ण महाराष्ट्राच्यासाठी ती आनंदाची बाब आहे. जिल्ह्यातून आपल्या या ग्रामीण भागातील शाळेत मागच्या वर्षी 100% मार्क मिळवणारी विद्यार्थिनी आणि यावर्षी फक्त 2 गुणांनी 100% मार्क ते मिस झालेले आहे, असे विद्यार्थी आमच्याकडे आहे. हे खरोखर आमच्या सर्वांचं एकत्रित जे एफर्ट्स आहे, माननीय प्राचार्य बुटे सर, उपमुख्याध्यापक थुल सर, पर्यवेक्षक ढाले सर, पर्यवेक्षक राठी सर, सर्व आम्ही शिकवणारे शिक्षक यांचं ते एकत्रितपणे आणि पालकांचा म्हणजे दुर्दम्य आमच्यावरचा विश्वास आणि विद्यार्थ्यांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला आमच्या प्लॅनिंगला, आमच्या नियोजनाला, त्याचं हे यश आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहिती.